नमस्कार मंडळी, पन्हाळ्यावर जर तुम्ही दुर्गभ्रमंतीसाठी येत असाल तर बाजीप्रभू चौक हे तुमच्यासाठी मध्यवर्ती ठिकाण असेल. बाजीप्रभू चौकातून चार रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी जातात. आता हा बघा, हा जो रस्ता आहे तो कोल्हापूरवरून वर येतो, बरोबर आहे. त्या रस्त्यावरून वर येत असताना तुम्हाला चार दरवाजा, साधोबा तळं, त्यानंतर तुम्ही क्रॉस थोडंसं वर गेलात तर तुम्हाला पराशर तीर्थ किंवा नागझरी तीर्थ, हरिहरेश्वर मंदिर आणि तिकडून आणखीन एक रस्ता वर जातो जो जातो पराशर गुहेकडे किंवा तुमचं नागफणी दरवाजा आणि कालीबुरुज आणि आणखीन एक खास मंदिर आहे तिकडे, ते म्हणजे विठ्ठल रखुमाईचं मंदिर. त्यानंतर तुम्ही वर आलात बाजीप्रभू चौकाकडे की हा बघा, हा जो रस्ता आहे यू टर्न करून जो जातो तो जातो रेडेमहाल, धर्मकोठी, नायकिनीचा सज्जा, त्याच्यानंतर सोमाळे तलाव, संभाजी महाराज दुसरे यांचं समाधी मंदिर या ठिकाणी आहे आणि सोमेश्वर मंदिरसुद्धा आहे. ठीक आहे. त्यानंतर हा जो समोरचा रस्ता आहे त्या समोरच्या रस्त्यानं तुम्ही जर गेलात म्हणजे उजव्या बाजूकडचा रस्ता तुमच्या, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला अंबरखाना, पुसाटी बुरुज, दुतोंडी बुरुज, त्यानंतर राजदिंडी इकडे जाणारा मार्ग, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मला वाटतं दौलती बुरुजसुद्धा याच रूटला लागतो. हां, बाजूबाजूलाच आहेत, बरोबर. या डावीकडच्या रस्त्यानं जर तुम्ही गेलात तर दोन प्रमुख वास्तूंना तुम्ही भेट देऊ शकता. एक म्हणजे तीन दरवाजा आणि दुसरं म्हणजे अंधार बावडी आणि त्याच्या मागेच एक गोपाळ तीर्थ म्हणून जागा आहे, तर तिथेही तुम्ही भेट देऊ शकता. आणि एक डावीकडचा रस्ता पुन्हा फिरून नागफणी दरवाजाच्या इथे किंवा कालीबुरुजाकडे जातो. त्यामुळे पन्हाळ्यावर येत असाल तर बाजीप्रभू चौक मध्यवर्ती ठेवा आणि त्यानंतर तुमचं दुर्गभ्रमंतीचं नियोजन करा. जय शिवराय.